नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. माई रत्नालिका त्रिवेणीची नवलाई. माझे नाव सौ उज्ज्वला विजय भदाणे धुळे. माझे सासर साक्री, माझे माहेर उंबरखेड. मी आज संक्रांतीच्या करनिमित्त हिरा दिवा लावित आहे. कृष्णागम श्रीराम. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. शुद्ध भाव गंगा स्नान घालीन तुला, शुद्ध भाव गंगा स्नान घालीन तुला. गंध केशरी लावीन वरती, गंध केशरी लावीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. पिवळा पितांबर तुला नेसवीन, पिवळा पितांबर तुला नेसवीन. हिरवा चेला मी घालीन वरती, हिरवा चेला मी घालीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. कुंडलाची प्रभा मुकुटाची शोभा, तुळस मंजेरी वाहीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. शांती तबकात क्षमा करते वात, ज्ञानदूत मी घालीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. सोनियाच्या ताटी पक्वान्नाच्या दाटी, दही दूध मी घालीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. लक्ष्मीचा हेत पूर्वी मनोरथ, मी राहीन चरणावरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करीन आरती. योगेश्वर भगवान की जय. गो.